नमस्कार. आज आपण चौथ्या कोशाचा विचार करू. हा कोश म्हणजे विज्ञानमय कोश. ह्या कोशात बुद्धीच्या विभिन्न वृत्त्या, कर्म करण्याचा बोध आणि अहम करता ही धारणा. अहम भावना देह, इंद्रिया आणि मनाच्या संदर्भात होते आणि बाहेरच्या वस्तू जगताच्या संदर्भात मम म्हणजे माझे ही भावना होते. विज्ञानमय कोश जास्त सूक्ष्म आहे आणि आत्म्याच्या अधिक जवळ आहे. कुठलीही गोष्ट सूक्ष्म असली की अधिक व्यापक असते. कणभर विष पळभरामध्ये शरीरभर पसरते. विज्ञानमय कोश म्हणजे चैतन्याच्या प्रकाशाने युक्त प्रतिबिंब. जसे इलेक्ट्रिसिटीने प्रकाशित बल्ब किंवा ट्यूबलाईट, तर ही बुद्धी चैतन्यामुळे प्रदीप्त होते आणि जाणणे हा अनुभव होतो. जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती ह्या अवस्था विज्ञानमय कोशाच्या उपाध्या म्हटल्या जातात. ह्या सर्वांचा अनुभव करता मी विज्ञानमय कोशच आहे. नमस्कार.